रामकृष्ण हरी. आजचा प्रश्न अतिशय अंतःकरणाला हेलावून टाकणार आहे, कारण की अनेक जण मला विचारतात की महाराज, बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की काय काय लोक आचरणाने अतिशय शुद्ध असतात, तरी देखील त्यांच्या जीवनामध्ये अतिशय हाल अपेष्टा, कष्ट, यातना सहन करताना आपण त्यांना पाहतो. आणि या प्रश्नाला दुजोरा देताना काय काय जणांनी मला उदाहरण दिलं, ते म्हणजे आपल्या भीष्म पितामहांचं. निश्चितच भीष्म पितामहांची ज्यावेळेस आपण अवस्था पाहतो अतिशय विदारक. म्हणजे विचार करा, 127 बाण भीष्म पितामहांच्या शरीराच्या आरपार गेले, किती वेदना झाल्या असतील त्यांना. म्हणजे प्रत्येक क्षणाला त्यांच्या शरीरातून रक्ताचा थेंब न थेंब वाहत होता. तरी देखील भीष्मांचं आचरण पाहायला गेलं तर अतिशय शुद्ध आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कधीच स्वहितासाठी कधी कोणती गोष्ट केली नाही. या उलट त्यागात शांती निरंतरम या भावनेतून भीष्म पितामह जगलेले, तरी देखील त्यांचा अंत इतका विदारक का बरं? तर आपण एक गोष्ट आवर्जून ध्यानात घ्यायला हवी. भीष्म पितामहांनी त्यांच्यासाठी कोणत्याही गोष्टीचा स्वार्थ साध्य करण्याकरिता प्रयत्न जरी केले नसले तरी देखील आपतेष्टांसाठी, नातलगांसाठी त्यांनी अनेक वेळा क्रूर कर्म करताना मागे पुढे पाहिलं नाही. अनेक वेळा अनेकांची मस्तक उडवताना मागे पुढे पाहिलं नाही. कितीतरी वेळा अनेक राज्यांवर आक्रमण करायला पण मागे पुढे पाहिलं नाही. आणि ते कुणासाठी? तर आपतेष्टांसाठी आणि स्वकीयांसाठी. म्हणून आपण आपलं आचरण कितीही शुद्ध ठेवलं, पण आपण ज्यांना पाठबळ देतो, आपण ज्यांना आपल्या छत्रछायेखाली घेतो, त्यांचं देखील आचरण तितकं शुद्ध असायला हवं. त्यांच्या देखील जीवनाचा उद्देश तितकाच योग्य असायला हवा. भीष्मांचं उदाहरण पाहायला गेलं तर पितामह भीष्म ज्यांनी विचित्र वीर्यासाठी काशी नरेशच्या राजकन्यांना भीष्म पितामहांनी त्या स्वयंवरामध्ये जिंकून घेऊन आले. तिथं आल्यानंतर पाहतात तर त्यांचा विवाह कुणासोबत लावण्यात आला तर विचित्र वीर्यासोबत, जो कायम आजारी असायचा. यातून सांगायचं हेतू एवढंच आहे की भीष्म पितामहांनी स्वतःसाठी कोणत्याही गोष्टीचा स्वार्थ साध्य नाही केला, परंतु आपल्या नातेवाईकांसाठी, आपल्या स्वकीयांसाठी अनेकांना त्रास द्यायलाही मागे पुढे पाहिले नाहीये. विचार करा, जर धृतराष्ट्र आंधळा आहे, आंधळ्या धृतराष्ट्रासाठी भीष्म पितामहांनी गांधार नरेश म्हणजे आत्ताचा अफगाणिस्तान अशा विशाल राज्यावर आक्रमण करण्याचं धाडस केलं आणि त्या ठिकाणावरून आपल्या आंधळ्या धृतराष्ट्रासाठी अतिशय सौंदर्यवती असणाऱ्या राजकन्येला विवाह बंधनामध्ये अडकवलं. म्हणजे सांगायचं हेतू इतकाच आहे की समाजाचं हित करत असताना आपल्या स्वकीयांचं हित जपण्याचा जे जे लोक परामर्श करतात त्या त्या लोकांना पुढे जाऊन नक्कीच अपकीर्ती बहाल केली जाते. नक्कीच त्यांना देखील दुःख आणि यातना भोगावे लागतात, कारण त्यांनी आपल्या लोकांसाठी चुकीचा मार्ग अवलंबला होता. आपण समाजामध्ये अनेक वेळा पाहतो, असे मोठमोठे मंत्री असतात, मोठमोठे खासदार असतात, मोठमोठे आमदार असतात, ते वेगवेगळ्या मोठ्या पदावर असतात आणि अशा मोठ्या पदाचा वापर करून आपल्या भावकीतील असतील, आपल्या गावकीतील असतील, आपल्या मित्रांना ते त्यांच्या घृणित कार्यासाठी सपोर्ट करताना पाहायला भेटतं. त्यांनी केलेल्या चुकीच्या कार्यातून त्यांना वाचवताना पाहायला भेटतं. मग याचा परिणाम काय होतो? कधी कधी त्यांचं पदही जातं, कधी कधी त्यांना लाभलेली प्रतिष्ठाही पूर्णपणे नामशेष होऊन जाते. म्हणून आपण जितकं आचरण शुद्ध राहतो तितकंच आपल्या सभोवताली असणारी देखील आचरण शुद्ध असणारीच मित्रमंडळी असावी. आपण ज्यांना सपोर्ट करतो, आपण ज्यांना जवळचं समजतो, आपण ज्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करतो, त्यांचा उद्देश देखील तितकाच मोठा असायला हवा आणि त्यांचं आचरण देखील तितकंच शुद्ध असायला हवं, तर आपण त्यांना सपोर्ट करायला हवा. विचार करा, भीष्म पितामह ज्यांना इच्छा मरण आहे, एवढा आजीवन ब्रह्मचारी असणारे व्यक्तिमत्व आपल्या वडिलांसाठी उभा आयुष्य लग्न न करण्याचा निर्धार आणि राजगादीचा त्याग करण्याचा निर्धार फक्त भीष्म पितामहांनी केला. परंतु अखेरीस काय त्यांना प्राप्त झालं, तर त्याच कुरुक्षेत्रामध्ये त्यांना रक्ताच्या थारोळ्यामध्ये कित्येक दिवस तडफडत राहावं लागलं. हे का घडलं? कारण त्यांनी जरी स्वतःचा स्वार्थ साध्य केला नसला तरी पण आप्तेष्टांच्या स्वार्थासाठी ते कायम तत्पर राहिले. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपल्या जवळचा जर एखादा व्यक्ती असला आणि तो जर चुकीचा आहे तर त्याला किंचितही आधार देऊ नका, त्याला सपोर्ट करू नका. कारण आज तुम्ही त्याला आधार देताल, पण त्यांनी केलेल्या घृणित कृत्यामध्ये तुम्ही देखील अर्धे वाटेकरी होणार आहात. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपण देखील चुकीच्या कार्याला चुकीचं आणि चांगल्या कार्याला चांगलं म्हणूनच आपण त्याला पाहायला हवं, ना की तो माझा आहे, ना की तो माझ्या जवळचा आहे, या दृष्टिक्षेपातून पाहायला हवं. हे सांगण्याचं कारण फक्त एवढंच आहे, कारण की अनेक जणांचं हेच म्हणणं असतं, आम्ही तर आमचं जीवन खूप चांगल्या प्रकारे जगत आहोत, परंतु आमच्या जीवनामध्ये ह्या हाल अपेष्टा यातना वेदना का? तर तुम्ही तुमचं जीवन अतिशय चारित्र्य संपन्न जगताय, पण तुम्ही ज्यांच्या सभोवताली राहता, तुम्ही ज्यांना आपलंसं समजता, तुम्ही ज्यांना आपलं सारं पाठबळ देता, त्या लोकांचं आचरण कुठेतरी चुकलंय, अन्यथा तुम्हाला या यातना भोगाव्या लागल्या नसत्या. रामकृष्ण हरी.